दोन हजार चोवीस मेष राशी संकट एकाहून एक मोठी येत होती, पण आता दिवस पालटणार. दोन हजार पंचवीस सुखाचे दिवस येणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. दोन हजार चोवीसच्या संकटांनी भरलेल्या काळानंतर दोन हजार पंचवीस मेष राशीच्या व्यक्तींना आनंददायक आणि यशस्वी काळ देणार आहे. दोन हजार चोवीस मधील आव्हानांचा सामना केल्यानंतर दोन हजार पंचवीस मधील ग्रहस्थिती सुधारेल आणि तुमचं आयुष्य नवीन उंचीवर नेईल. ग्रहांच्या प्रतिकूल स्थितीमुळे आर्थिक, मानसिक, करिअर, नातेसंबंध आणि आरोग्याच्या बाबतीत ताण जाणवला असेल. दोन हजार चोवीस हे वर्ष मेष राशीसाठी संघर्षमय राहिले असेल. शनी, राहू आणि गुरु या ग्रहांच्या असमतोल प्रभावामुळे अनेक क्षेत्रांत आव्हाने निर्माण झाली होती. परंतु दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही नवीन आशा, यश आणि समाधानाचे दिवस अनुभवणार आहात. दोन हजार चोवीसच्या संकटांचा कालखंड. दोन हजार चोवीस मधील शनी, राहू आणि गुरुच्या अशुभ प्रभावामुळे तुम्हाला विविध प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागले होते. एक. आर्थिक समस्या. दोन हजार चोवीस मध्ये आर्थिक आघाडीवर अपेक्षित खर्च, नुकसान आणि अस्थिरता जाणवली असेल. जुने कर्ज फेडण्याचा ताण वाढला असेल. गुंतवणूक केल्यास अपेक्षित परतावा न मिळाल्याने नुकसान झाले असेल. काही लोकांना नवीन उत्पन्नाचे स्रोत शोधणे कठीण गेले असेल. दोन. नातेसंबंधांतील तणाव. कौटुंबिक वादांमुळे मानसिक अशांती जाणवली असेल. जोडीदार किंवा प्रिय व्यक्तीशी गैरसमज आणि वाद वाढले असतील. मित्रपरिवाराशी संपर्क कमी झाला असेल, ज्यामुळे एकटं वाटले असेल. तीन. करिअरमधील संघर्ष. कार्यस्थळी अपेक्षित प्रगती झाली नसेल. सहकाऱ्यांकडून विरोध किंवा तुमच्या कामाचे श्रेय इतरांकडे गेले असेल. व्यवसाय करणाऱ्यांना नफा कमी झाला असेल किंवा प्रकल्पांमध्ये अडथळे आले असतील. चार. आरोग्याच्या समस्या. मानसिक तणाव, अस्वस्थता किंवा थकवा जाणवला असेल. आहार किंवा व्यायामाकडे दुर्लक्ष केल्यामुळे आरोग्य बिघडले असेल. निद्रानाश, स्लीप डिसऑर्डर किंवा डोकेदुखीचे त्रास वाढले असतील. पाच. वैयक्तिक विकासात अडथळे. आत्मविश्वास कमी झाला असेल, ज्यामुळे निर्णय घेणे कठीण गेले असेल. नवीन कौशल्य शिकण्यासाठी वेळ किंवा ऊर्जा मिळाली नसेल. दोन हजार पंचवीसच्या सुखदायक काळाची सुरुवात. दोन हजार पंचवीस मध्ये ग्रहस्थिती तुम्हाला अनुकूल होईल. मंगळ, गुरु आणि शुक्र यांच्या सकारात्मक प्रभावामुळे प्रत्येक क्षेत्रात प्रगती होणार आहे. एक. आर्थिक स्थैर्य आणि समृद्धी. दोन हजार पंचवीस मध्ये आर्थिक स्थिती लक्षणीय सुधारेल.
आर्थिक स्रोत वाढतील. व्यवसायातून चांगला नफा मिळेल. जुने कर्ज फेडून आर्थिक स्थिरता मिळेल. खर्चावर नियंत्रण येईल आणि बचतीची सवय लागेल. गुंतवणूक यशस्वी ठरेल. शेअर्स, प्रॉपर्टी किंवा इतर गुंतवणुकीतून चांगले परतावे मिळतील. मोठ्या आर्थिक निर्णयांपूर्वी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. अनावश्यक खर्च टाळा. दोन. करिअरमधील यश. करिअरच्या आघाडीवर दोन हजार पंचवीस तुमच्यासाठी सुवर्णसंधी घेऊन येईल. नोकरी बदलू इच्छिणाऱ्यांसाठी नवीन चांगले पर्याय उपलब्ध होतील. मेहनतीचे फळ मिळेल. प्रमोशन आणि नवीन जबाबदाऱ्या मिळतील. व्यवसायात विस्तार होणार. नवीन प्रकल्प हाती घेतल्यास व्यवसाय वाढेल. काहींना विदेशात काम करण्याची किंवा व्यवसाय विस्ताराची संधी मिळेल. तुमच्या कष्टांवर विश्वास ठेवा आणि नवीन संधी मिळाल्यास त्यांचा फायदा घ्या. व्यवसायासाठी योग्य वेळ साधून निर्णय घ्या. तीन. नातेसंबंधांतील गोडवा. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या नातेसंबंधांमध्ये सौहार्द आणि प्रेम येईल. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. पूर्वीचे वाद मिटतील आणि एकोपा वाढेल. प्रिय व्यक्तीसोबत नाते अधिक गोड होईल. नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. जुने मित्र पुन्हा जोडले जातील. सामाजिक वर्तुळ वाढेल. संवाद वाढवा. कोणत्याही तणावावर शांतपणे चर्चा करा. कुटुंबासाठी वेळ द्या. चार. आरोग्य. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला आरोग्याच्या आघाडीवर सकारात्मक बदल दिसतील. शारीरिक आरोग्य सुधारेल. नियमित व्यायाम केल्यास फिटनेस टिकून राहील. मानसिक तणाव कमी होईल. ध्यान आणि योगाच्या माध्यमातून शांतता मिळेल. चांगल्या सवयी लावा. आहार संतुलित ठेवा आणि झोप पूर्ण घ्या. आरोग्याच्या तक्रारी लहान असल्या तरी दुर्लक्ष करू नका. डॉक्टरांचा सल्ला घेऊन नियमित तपासणी करा. पाच. वैयक्तिक विकास आणि आत्मविश्वास. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्ही आत्मविश्वासाने भरून जाल. नवीन कौशल्ये शिकण्याची संधी मिळेल. आध्यात्मिकतेकडे कल वाढेल. तुम्ही स्वतःला आव्हाने देऊन त्यातून यशस्वी होण्यासाठी प्रयत्नशील राहाल. स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. दीर्घकालीन उद्दिष्टांवर लक्ष केंद्रित करा. महत्त्वाचा कालखंड. एक. मार्च ते जुलै दोन हजार पंचवीस. आर्थिक सुधारणा आणि करिअरची प्रगती होईल. नवी सुरुवात करण्यासाठी हा काळ उत्तम असेल. दोन. ऑक्टोबर ते डिसेंबर दोन हजार पंचवीस. नातेसंबंधांतील गोडवा वाढेल. मोठ्या आर्थिक लाभाचा योग आहे. उपाययोजना. दोन हजार चोवीस मध्ये आलेल्या संकटांवर मात करण्यासाठी दोन हजार पंचवीस मध्ये काही उपाय करणे फायदेशीर ठरेल. एक. हनुमान उपासना. दर मंगळवारी आणि शनिवारी हनुमान चालिसा पठण करा. मंदिरात नारळ अर्पण करा. दोन. दानधर्म. मंगळवारी लाल वस्त्र, तांबे किंवा गोड पदार्थांचे दान करा. गरजूंना अन्नदान करा. तीन. मंत्र जप.
ओम मंगलाय नमः मंत्राचा जप दररोज एकशे आठ वेळा करा. ओम नमः शिवाय मंत्राचा नियमित जप केल्याने तणाव कमी होईल. चार. ध्यान आणि योग. रोज पंधरा ते वीस मिनिटे ध्यानधारणा करा. प्राणायाम करून मन शांत ठेवा. पाच. ज्योतिष उपाय. मंगळ ग्रहासाठी लाल मुंगा माणिक्यासारखा रत्न धारण करा. नकारात्मकता कमी करण्यासाठी शनीसाठी काळ्या वस्त्रांचे दान करा. तुमच्या मेहनतीला आता फळ मिळणार आहे. जीवनात अनेक सकारात्मक बदल होतील, ज्यामुळे तुम्हाला आत्मविश्वास वाढेल. संकटांचा काळ संपून मेष राशीच्या व्यक्तींसाठी हा कालखंड सुवर्णमय होणार आहे. मेहनत सुरू ठेवा, योग्य संधी ओळखा आणि धैर्याने पुढे वाटचाल करा. दोन हजार पंचवीसचा पहिला काही काळ कदाचित आव्हानात्मक असेल, परंतु मेष राशीच्या व्यक्तींनी आत्मविश्वासाने आणि संयमाने या काळावर मात केली तर नंतरच्या काळात आयुष्य अधिक समृद्ध आणि आनंदी होईल. ग्रहस्थिती हळूहळू तुमच्यासाठी अनुकूल होत जाईल, त्यामुळे प्रयत्न सुरू ठेवा आणि योग्य संधींचा लाभ घ्या. दोन हजार चोवीसच्या संघर्षांनंतर दोन हजार पंचवीस मध्ये मेष राशीला सकारात्मक बदलांचा अनुभव येईल. प्रत्येक क्षेत्रात प्रगती, आनंद आणि यश मिळेल. तुम्हाला ग्रहांची अनुकूलता लाभेल, त्यामुळे संधी साधा, मेहनत करा आणि सुखाच्या दिवसांचे स्वागत करा. तुमचा वेळ आता सुरू होत आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.